तर हे बघा मित्रांनो, आता आता कोंबडी भाजत आहे आपण. गावरान कोंबडी आहे बघा, गावरान आहे बघा, शेतामध्ये कोंबडी आहे. आता आपण तुराट्यावर भाजत आहे हिला बघा. असे मस्तपैकी भाजून घेतल्यावर बघा तिच्या अंगावरले केस वगैरे सगळे जळून जातात. तर हे बघा मित्रांनो, आपण आता आता दणदणीत आपण हे बघा खोबरं वाटून घेतलेलं आहे बघा. हे पहा खोबरं एकदम बारीक असं झणझणीत होते बघा भाजी यानं. हे बघा मस्त लगे आता आपण लसण बी भाज कुटून घेतलेलं आहे. आणि हे बघा अद्रक लसणची पेस्ट. आणि मस्त आता द आता खमखमीत आता मस्त आपण कांदा भाजून घेऊया. आता कांदा भाजत आहे. हे बघा चुलीवरची भाजी म्हणजे एकदम झणझणीत भाजी होते बघा चुलीवर केल्याने. तर हे बघा मित्रांनो, आता कोंबड्याची कटिंग चालू आहे. हे पहा मस्त आता खांडा कुंड झालेला आहे बघा.
अर्धा किलो.
तर हे बघा मित्रांनो, मस्त आता कोंबड्याची खांडाकुळ होत आहे. पहा आता हे बघा आहे आपली कोंबडी.
पटडी.
हे बघा मित्रांनो, झणझणीत भाजी झालेली आहे चुलीवरची बघा. आता गावरान तडका आहे पहा, गावरान भाजी हे बघा झालेली आहे. हे बघा मस्त आपल्या चुलीवरच्या भाकरी होत आहे पहा आता. चुलीवरच्या भाकरी मस्त लगे. आणि हे पहा मस्त आपण घेतलेलं आहे परातीमध्ये मस्त लगे मटण. आता खाऊया आपण लगेच. तर हे बघा मित्रांनो, <clears throat> मी करत आहे जेवण आता, या जेवायला मस्त लगे झणझणीत आता.